तर मित्रांनो दुपारनंतर आपण आता इलाव इकडे खाली आव. तर मित्र हो, सकाळी आपण होता तालीत, त्याच्यानंतर अत्रेत, त्याचबरोबर भाटियेवर, तर तिकडे तुमका थोडासा दाखवला. आणि आता आपण परत इलाव इकडे आपल्या घराच्या खालच्या साईड का, तर भाटल्यात. तर इकडे तुमका दाखवते काय काय पीक घेतात, काय काय कडधान्य आपल्या ह्या शेतामध्ये घेतला जातं, तुमका दाखवतोय. तर चला तर मित्रांनो आता आपण जाऊया तिकडे खाली. तर भाटल्यात आपल्याकडे ना काय काय कडधान्य घेतात तर तुमका मी दाखवतोय. आणि आईसुद्धा तिकडे खाली गेलेली आहे बेनूक. तर ज्या काय कडधान्यामधला आतमध्ये रान जागा वाढताना तर ती तिकडे बेनतात, नानी आणि आई वाटता. तर चला आपण जाऊया तिकडे खाली. इकडे बघतास तर ह्या साईड का आपल्या ह्या पक्क्यादान म्हणजे रामदासाच्या पप्पांनी ना ह्या वाल पावटे तर ह्याचा पीक इकडे त्यांनी घेतला नाही आणि लाकडाच्यो भारीयो बघा. आणि त्याचबरोबर तिकडे माड पण लावला ना. तर आपण तिकडे होता, तिकडनं आपण खाली उतरला आणि खाली आल्यानंतर आपण ह्या रामदासाच्या पप्पांच्या तिकडे मळ्यात आहो. आणि इकडे बघता असता तुम्ही वांग्याची इकडे ढाका दिसत, त्याचबरोबर मिरचीची लागवड, टोमॅटोची लागवड केलेली आहे. आणि तिकडे बघ बाबू आहे तिकडे, ये खाली ये. तर चला आपण जाऊया पटापट खाली. तर हे का तुमच्याकडे ना मित्रांनो काय बोलतात त्या कमेंट करून सांगा. साईड का पण बघू गेलास ना तर बऱ्याचशा म्हणजे बऱ्याचशा म्हणजे मिथिलेश बाबू त्याचबरोबर तिकडे आपल्यादांना वाल पावटे लावलेले दिसतात. आणि तिकडे पण काकू ना रान काढता. तर आपण आता इलाव खाली इकडे मिथिलेश बाबूच्या इकडे मळ्यात. तर इकडे बरीचशी आतमध्ये इकडे ना पालेभाजी तुमका दिसता. तर लाल माठा, हिरवो माठा, त्याचबरोबर इकडे चवळी दिसता खय ना खय. आणि या साईड का ह्यो आपलो गावठी मुळो. वा बेनत की काय. तर मगाशी तुमका दाखवली होती आपल्या त्याची आवस, तिकडे ना बेन बेंदावा चालू आहे. मी पण खाली जात आहे, आई आहे ना तिकडे खाली.
आणि इकडे पण बघता असता तुम्ही चवळीचा पेरलेली. आणि ह्या साईड का ना काही ना काही चवळी त्याचबरोबर कुळीत दिसता. तर छान असा वाटता पूर्णपणे हिरवगार. तर आणखीन रोपं मोठी झाली ना तर आणखीन छान दिसत. तर ही असत ना चवळीची रोपा. तर ही जाडी चवळी ज्याका बोलतात ना तर त्याची ही रोपं आहेत मित्रांनो. आणि रक्का टाकतात की त्या माहिती आहे, रक्का मारतात कारण किडी वगैरे असतात ना ते रखेन मरतात. तर इकडे ही जी बाग बसतात ती रामदासाच्या पप्पांचीच. तर इकडे नारळी पोपळी तुमका दिसतात. तर अजून लहानच तशो. आताच ना पक्क्यादा नाही सांगला काय माहिती. तर कोथिंबीर इकडे लावलेली आहे, धने ना.
हा, धने धने
तर त्याच्यामुळे काय माहिती पाय सावकाश टाकूचो लागता कारण दिसत नाही त्याच्यामुळे ना आपण त्याका किती वेळ जात तरी
झाली आता काळ पंधरा दिवसानं होत.
वाय. तर या साईड का चवळी त्याचबरोबर काही ना काही मुळं पण टाकलेलं तुमका इकडे दिसता. तर हे बघा मुळाचा हे
भावी मग जाताना मुळ्याची भाजी घेऊन जा, काढून ठेवतोय.
हा हा.
जरा तिकडे.
तर मित्रांनो ना कसा माहीत आहे भांग्याच्या मेरेरना चलोची ना एक टास्कच असता. तर या साईड का पाय टाकलास तर इकडे रोप असता आपल्या कडधान्याचा, त्याचबरोबर या साईड का. तर त्याच्यामुळे ह्या मेरेरना चालणं म्हणजे एक टास्कच असता आपलो. तर आपल्या जावचा तिकडे आईकडे. मगाशी तुमका मी चवळी त्याचबरोबर वाल पावट्याचे ही दाखवली, रोपा दाखवली. आणि ह्या साईड का बघतास ना तर इकडे कुळीद असा. तर पूर्ण भांग्याक ना मित्रांनो कुळीत पेरलेलो हा. तर इकडे बघतास किती ही चवळी ना बहारलेली आहे, ती पूर्णपणे ना चांगली अशी रोपा इलेली आहेत वरती. तर आता तुम्ही म्हणशाल की ह्या पीक खायचा म्हणून, तर थोडासा रानासारखा दिसत असतात ना. तर ह्या मित्रांनो रान नाही हा, तर हे असा हिरवं वाटाणो. तर ही हिरव्या वाटाण्याची मित्रांनो रोपं आहोत. त्याचबरोबर या साईड का हिलास तर तुम्ही आपले हे चणे, तर चण्याची रोपं दिसतात तुमका.
या मेरेच्या बांधार मित्रांनो इकडे बघता असतं एकेरी. तर ह्यो एकेरीचा जो काटो जर पायात जर गेलो तर आई बाबा आटावता, ते एवढे तीक्ष्ण असतात. तर आपण वरणा खाली इलाव, तर वरणा खाली इल्यानंतर आपल्याक ना बरेचसे वालपावटे चवळी आपल्याक दिसली. आणि त्याच्यानंतर इकडे खाली इलाव तर कुळीत वगैरे पण एका भांग्यात पेरलेलो दिसलो. आणि या साईड का चणे आणि हिरवे वाटाणे. आणि आता आपण चाललो खाली आईच्या थंय, म्हणजे आमच्याकडे काय पेरलं आणि तुमका दाखवतोय. तर फायनली आता आपण इला आपल्या भांग्यात आहो. तर इकडे आई ना नडतात, म्हणजे काय रान काढतात आतमध्ये वाढलेला. तर ह्या जर रान जर आता नाही काढला ना तर बराच मोठा वाढत जाता आणि त्या पूर्णपणे पसरता. आणि आपली जी चवळीची झाडा वगैरे आहेत ना, जी रोपा, तर त्यांका आता बहुरोग देत नाही, म्हणजे मोठी होऊ देत नाही. त्याच्यामुळे कसं माहीत आहे ह्या रान काढूचा लागता. नानी आहे.
बाय ग.
आणि तिकडे कोणा माहिता, सूरजाची मम्मी. तू पण ही लगे वाय. आणि सूर्योदय ना थोड्याच वेळाने ना सूर्यास्त होत, म्हणजे तसा अजून टाईम झालो नाही सूर्यास्ताचो, पण डोंगराच्या कुशीत थोडं थोडं आता तो सरकताना दिसता. हा रान बघा काढला नाही, बराचसा रान काढला नाही. तर ह्या रान काढणं म्हणजे पण मित्रांनो एक टेक्निकच असतं, कारण रान खायचा आणि आपला कडधान्याचा पीक खायचा, त्यातनंतर शोधून काढूचा लागता. तर ह्या भांग्याक पूर्णपणे कुळीत पेरलेलं तुमका दिसता. तर आपल्याकडे कसं माहीत आहे, शेत जमीन नाही पूर्णपणे या ओलसर जमीन असल्यामुळे कसं पाणी लावची गरज नाही. तर मगाशी पण तुमका सांगितलं आहे. तर या साईड का बघता पूर्णपणे कुळीद आपण म्हणजे आपल्या वाडीतील मंडळींनी इकडे कुळीद घेतलेलो हा, म्हणजे कुळदाचं पीक. तर आपल्या भांग्याच्या खाली लाव ना इकडे, तर या साईड का आमच्या अशोधान ह्यो काळो वाटाणो पेरला ना, तर अजून रोपा तशी बारीक हत. तर बघता असता पूर्णपणे ह्या भांग्यात ना काळो वाटाणो पेरलेलो हा. तर या साईड का अजून तसा बघू गेला तर पेरलेला नाही हा, तर उकळ वगैरे करून ठेवला नाही, कारण कसं जमीन ओलसर असताना तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे ही उकळ करून ठेवलास की नंतर मग ती सुकता. तर तिकडे नाना पॉवर टिलर लावता, तिकडे जाऊया आणि त्या साईड का चंदू अदानी आहे. चला तर चिखल बघा, ही चिखल मित्रांनो आपल्या लावणेक पण एवढी नसता, तर एवढी चिखल हा.
तर मित्र हो, इकडे बघताच आपण इलाव नानाच्या इकडे, तर नाना लांबना माका तिकडनं पॉवर टेलर चालवताना दिसलो. तर इलाव खाली तर ही पूर्णपणे जी जमीन आहे ना ती दलदलीची चिखलीची जमीन आहे. तर इकडे कसा माहिती आहे, उशिरा कडधान्य किंवा लावणी ही उशिरा केली जाता. तर आता बघतास ही चिखल बघतास तर ह्यो लावणीचं चिखल असा असं वाटता, पण इकडे मोस्टली आपल्याकडे ना उडीद मूंग असा ह्या पीक घेतला जाता ह्या दलदलीच्या भागात. तर इकडे गोवर बघतास तुम्ही शेणाचा. तर आपण आता असाव काय माहिती, तर ह्यो जटाळ डळो, तर जटाळ तिकडे इलास ना तर इकडे पूर्णपणे शेती मित्रांनो ना सोडला नाही काय काय लोकांनी, तर त्याच्यामुळे ह्या पूर्ण तुमका रान दिसता. तर कृपा करून आपल्या मंडळींका किंवा आपल्या या गावातील लोकांका मित्रांनो सांगताय किंवा मुंबईत जे लोक राहतात त्यांकाही सांगताय की तुम्ही पण चार दिवस गावी या, आपल्या माणसांका थोडीशी ना मदत करा आणि ही जी ओसाड पडलेली जी जमीन दिसता तुमका ना ती परत सुपीक बनवा. ती पूर्णपणे तुम्ही आता बघता ती नापीक झालेली आहे, कारण एवढा रान वाढलेला ना तर एकेरी वगैरे सगळीकडे बघतास. तर या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावा. तर इकडे पण जी रोपा बघतास तर ही कुळीत दिसतात तुमका इकडे या. तर ह्या भांग्यात त्याचबरोबर वरच्या भांग्यात पण मित्रांनो कुळीतच आहे. तर संध्याकाळचो नजारो तुमका मित्रांनो असो दिसतो आपल्या वाडीचो. तर छान वाटतं असा बघून. आणि सूर्योदय बघा, वा. तर मित्रांनो ह्यो पूर्णपणे पट्टो बघू गेलास ना तर पूर्णपणे इकडे कुळीत पेरलेलं दिसता तुमका. आणि वरच्या पट्ट्यात तिकडे तुम्ही गेला तर आपला कडधान्य म्हणून चवळी, त्याच्यानंतर काळा वाटाणो, हिरवा वाटाणो, त्याचबरोबर वाल पावटे आणि काही ना काही पालेभाजी तुमका घेतलेली दिसता. तर थोडीशी मित्रांनो मेहनत घ्या आणि तुमका ह्या सगळा असा भेटात. छान अशी ग्रामपंचायतीने आपल्या ही वाट बनवून दिलेली आहे चिरेबंदी. तर आता पॉवर टेलर वगैरे मित्रांनो बऱ्याचशा लोकांचे झालेत आपल्याकडे, तर त्याच्यामुळे हे वाट बनवण्यात आलेली आहे. इकडे पाणी जाण्यासाठी हो पाटबंधारो. तर मित्रांनो आपण इकडल्या भाटल्यातली आपण तुमका ना मी ही कडधान्य ची शेती दाखवली तुमका. आणि आता आपण जाणार आहोत तिकडे ह्या साईड का.
शूटिंग करता.
तर इकडे जटारदाळो आणि त्या साईड का पलीकडे गेलास की व्हाळाचो तिकडचो भाग चालू होता, पण आपण तिकडे जाणार नाही आहोत, तर इकडनंच दाखवत आहे.
तर जटाळदळ्यात आपण इकडे पाय टाकला होता आणि ह्या साईड का जो मेरेच्या बाजून दिसता ना मित्रांनो तो ताग असा. तर बैलांका वगैरे खाऊक वगैरे ना तो दिलो जाता चारा म्हणून. आणि ह्या साईड का पण चवळी, त्याच्यानंतर आतमध्ये ना चणे आणि त्या साईड का कुळीद, तर असा पीक घेतलेला. तर यावर्षी कसं मित्रांनो पाऊस ना आतापर्यंत पाऊस होतो, तर त्याच्यामुळे ना बऱ्याचशा लोकांचा ना पेरणी वगैरे ही आता झाली आहे. तर आता तुमका दाखवलं आहे की नाना तिकडे पॉवर टेलर चालू होतो तो. तर चला जाऊया पुढे, आपण जास्त काय पुढे जात राहणार नाही. तर मित्र हो, आता आपण इला इकडे तालीच्या भागात. तालीचा भाग म्हणजेच ताली नाही तर जटादळा या नावानं ओळखलं जाता. तर त्या पलीकडे गेला असता व्हाळ वगैरे, व्हाळाचा भाग चालू होता. तर इकडे पण बऱ्याचशा लोकांनी मित्रांनो कुळीद, त्याच्याबरोबर चवळी, त्याच्यानंतर उडीद, पावटे असा कडधान्याचा पीक घेतलेला. तर रोपा तुमका म्हणजे समजणार नाही, तर आपण कसे येत जात असता त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी रोपा समजतात. आणि त्या साईड का पूर्णपणे पुढे गेलास ना तर ओसाड जमीन पडलेली आहे. आणि कसं माहिती आहे तिकडे पूर्णपणे दलदलीचा भाग आहे, पूर्णपणे पाणी असतं, त्याच्यामुळे आपण तिकडे काय माहीत आहे लवकर पेरला जात नाही. तर इकडे ह्या भाताचे गवताची वरंडी इकडे बांधलेली आहेत. तर एक, दोन, त्याचबरोबर तीन असे ढिगारे आहेत. तुम्ही जटादळो ताल तुम्ही क्रॉस करून पुढे गेलास ना आपल्या नदीच्या साईड का, तर नदीच्या साईड का पण मित्रांनो कडधान्य घेतला जाता. तर तिकडे कसं आतासा अजून ओलसर भाग आहे, त्याच्यामुळे कसं तर लेट कडधान्य घेतला जाईल. पण तिकडे काय माहीत आहे मोस्टली बघू गेलास तर उडीद, मूंग या कडधान्य घेतला जाता. तर सकाळी पण तुमका मी दाखवलं होतं, तर असे ना हे खुटारे ना असे उभे केले जातात. तर ते कशामुळे तुमका मी सकाळी सांगितलं, तर इकडे पण केलेले तुमका दिसतात. ताल त्याचबरोबर जटादळ्याच्या ह्या भागात आता आपण इलाव तर इकडे तुमका समजलं असत की खयचा कडधान्याचा पीक घेतला जाता. तर मोस्टली मूंग, उडीद, त्याच्यानंतर कुळीद, चवळी आणि पावटे, तर याचा कडधान्याचा पीक मित्रांनो या मोस्टली हय या भागात घेतला जाता. तर आता आपण इलाव अरुंदाच्या या मळ्यात वरती असलेल्या ह्या टेंबावर. तर इकडे बघतास तर पावट्याचा इकडे कडधान्याचा पीक घेतला जाता. तर किती बोकल बघा. तर ह्यो पावटो मित्रांनो कसा माहिता, भात कापणी झाली ना तर लगेच ह्यो टोवलो जाता, कारण ही जमीन पूर्णपणे ना सुकी असता, तर त्याच्यामुळे पटकन टोवला जाता. आणि इकडे तुमका बघू ना जास्त करून कडधान्य ह्या वरण्याचाच तुमका भेटतात, म्हणजे पावट्याचा.
तर आपण संध्याकाळी इकडनं आपल्या घराच्या खालच्या बाजून सुरुवात केला होता. तर ह्यो पट्टो मित्रांनो भाटल्या या नावानं ओळखला जाता. तर ह्या भाटल्यात बघू गेलास तर चवळी, त्याच्यानंतर पावटे, कुळीद, त्याचबरोबर इकडे आताशे काळे वाटाणे, चणे वगैरे ना मित्रांनो ह्या पीक घेऊक लागले आहेत. आणि पालेभाजी पण मित्रांनो बरीचशी पिकवतात. तर मुळो, लाल माठ तुमकाही दिसलो असतात. आणि खाली आपण असे गेलाव ना तर तिकडे जटाळापासून तिकडे पण मोस्टली ताच कडधान्य आपला घेतला जाता. आणि दलदलीची जर भाग असतात ना मित्रांनो, म्हणजे पाण्याचा भाग, तर तिकडे मोस्टली करून मूंग आणि उडीद घेतले जातात. तर मोस्टली करून तिकडे ना उडदाचा किंवा मुंगाचा पीक घेतला जाता. तर आता आपण वरती लावू ह्या साईड का. तर ह्या साईड का पण बघताच तुम्ही बऱ्याचशा लोकांनी इकडे ना वाल पावटे इकडे टोवलेले दिसतात. तर ह्या पट्ट्याक मित्रांनो तसं पेरत नाही, जास्त करून इकडे टोवतात, कारण ह्यो जो भाग असता ना तो पूर्णपणे सुको असता. तर बऱ्याचशा लोकांनी इकडे ना वाल पावट्याचा इकडे पीक घेतलेला. का मगाशी त्या मेरेतनं दाखवलं होतं की तागाचा झाड कसा असता, तर इकडे बघतात हे बघा. तर असा पूर्णपणे ना या भांग्याच्या मेरेरना असा मित्रांनो ता पेरला जाता. तर आपल्या ढोरांका मित्रांनो ह्यो चारो. तर आपण तिकडनं खाना इलाव. तर मगाशी तुमका दाखवलं की ह्या वरच्या भागात ना तर वालपावट्याचा पीक घेतला जाता, पण इकडे इलास तर मधीच आपल्या इकडे ना कुळदाचा पीक घेतलेला आणि मध्ये मध्ये इकडे आपले पालेभाजी दिसता मुळ्याची. तर हे बघा, तर आपल्या इकडे ना ह्या चिऱ्याच्या बांधावर ना इकडे शेणी थापलेले दिसतात. तर मित्रांनो अजूनसुद्धा आपल्या गावाकडे ना शेणी हे वापरले जातात. तर मित्रांनो नाना तिकडनं येतात आणि काकू, तर बघतास ना तर एवढी मेहनत असताना गावात, तर सकाळपासून शेतीची कामं करूची लागतात आणि संध्याकाळ झाली आता सूर्यास्त होता.
बघ किती डोळे माझा वाजा.
ऋतुजा बघित होय.
होय, हा इलेला.
तर खरोखर थोडीशी मित्रांनो मेहनत असता, पण तेवढाच गावीला ना की तेवढा सुख असता.
तर इकडे बांधार आपल्या इकडे भांबुर्डीचो पालो दिसता. तर मोस्टली रायगड पट्ट्याक तुम्ही गेलास ना, रायगड अलिबाग, तर पोपटी पार्टीक मित्रांनो ह्यो पालो ना वापरलो जाता. तर आताच पक्क्यादांना आपल्याक एक चांगली इन्फॉर्मेशन दिला ना, काय माहीत आहे तर ह्या भांबुर्डीच्या पाल्याक म्हणजे भांबुर्डीच्या ह्या झाडाक ना गंगावती म्हणतात संस्कृतीमध्ये. तर आयुर्वेदाच्या नावानं तुम्ही बघू गेलात तर एका गंगावती म्हणतात आणि आपण ह्यो भांबुर्डीचो पालो किंवा भांबुर्डीचा पा झाड म्हणतो आपण. तर मगाशी तुमका मी दाखवलं होतं इकडे मुळो आतमध्ये पेरलेलो होतो. तर इकडे पक्वादाना मुळ्याची भाजी काढता इकडे पालेभाजी आपली.
मुळा भाजी हे बाकीचं दिसता हे सगळं मुंग हा.
हां, तर इकडे मूंग आहे इकडे आणि इकडे पालेभाजी आपली मुळा. तर आता आपण परत दिलाव खाली आपल्या भांग्यात. तर इकडे रान बेनून झालेला ना का कोय, तर बघताच तुम्ही. तर तसं बघू गेलास तर आपलं ह्यो भांगो मोठो नाही हा, पण बारको हा, तर बेनला नाही पटापट. तर कसा माहिती आठवड्यात ना दोन आठवड्यात ह्या बेनूचा लागणार. तर आपण तर नाही हा, पण नानी आमची त्या काम करीत. तर इकडे बघतास पक्क्यादाने एवढी ही पालेभाजी काढला ना मुळ्याची आणि आणखीन काढतात तिकडे.
हिरवो माठ, हिरवो माठ पालेभाजी.
तर मित्रांनो ना, तर जाता जाताना आपल्या पक्क्यादाने ही मुळ्याची भाजी दिला ना, तर गावच्या माणसांची मित्रांनो हीच गोड असतं गोडवी, कारण त्यांच्याशी प्रेमानं वागला ना तर अशा आपल्याकडनं भेट भेटली जातात. तर आपण मुळो काढला आणि हो गावचो गावठी मुळो हा, तर टेस्टी असतात की. आणि मु मुंबईत गेला तर तुम्ही का माहीत मुळं वगैरे कसं असतं तो, खाऊन बघूया टेस्ट कशी आहे ती.
हो मी हे आता मेरी नाही इथं आता इकड नाही.
तर मस्तपैकी जी मुळ्याची टेस्ट असते ना थोडीशी तिखट वगैरे ती त्याच्यामध्ये आहे. तर मुंबईच्या मुळ्यामध्ये तिखट वगैरे काय नसतं, नॉर्मल असंही असतं, पण मस्त लागतं.
मुळो मुळो खाते म्हणून सांग.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे सुमारे साडेपाच वाजले आहेत आणि सूर्योदय बघा तुम्ही आता डोंगराच्या कुशीत हळूच खाली जाताना, तर सूर्यास्त होय थोड्याच वेळाने. आणि आपण बरोचसो इकडचो भाग ना आपण कवर केला. तर तालीच्या म्हणजे ह्या साईडचो, त्याचबरोबर जटाळदळो भाटल्यात, त्याच्यानंतर वरती भाटल्याचो वरचो भाग, तर बरेचसा तिकडचा कवर केला. आणि आता आपण इला इकडे आपल्या ह्या राजू तोरसकर म्हणजे धनंजय तोरसकरांच्या इकडे. तर इकडे पण बघू गेलास तर बराचसा पीक ना तुम्ही चवळीचा आपल्याक दिसता. इकडे एक चवळी टवलेली आहे, टोळी म्हणजे पेरलेली आहे. त्याचबरोबर इकडे तुम्ही बघतास ह्या साईड का पण आणि त्याचबरोबर मित्रांनो तिकडे समोरच्या भांग्यात या तर कुळीत पेरलेलो हा. तर मित्रांनो अशी आपल्याकडे ही कडधान्य मित्रांनो ह्या भात शेतीनंतर आपल्याकडे मोस्टली करून घेतली जातात. तर चला आता मी ह्या ब्लॉगचो शेवट मी आता हेच करणार आहे. तर मित्रांनो आपल्या गावाकडील शेतमळ्यातील भटकंतीचा व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये केला होता. तर पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलास की आपण भाटी, त्याचबरोबर ताल, अत्रेत इकडचं तुमका भाग दाखवलो, शेत जमीन आपली आणि त्या शेत जमिनीमध्ये काय काय कडधान्य पिकतात तुमका मी दाखवलं आहे. आणि आत्ताच्या ह्या दुसऱ्या पार्टमध्ये मित्रांनो आपण संध्याकाळच्या सत्रात आपण इला आपल्या घराच्या मागच्या साईड का तर तिकडची शेतजमीन तुमका दाखवली की भात शेतीनंतर काय काय आपण कडधान्य घेतला जातात. तर असा मित्रांनो बरीचशी कामं असतात भात शेतीनंतर. आणि आपल्या गावाकडे मित्रांनो बघलास तर बारा महिने काम असतात, तर त्याच्यामुळे कोण उपाशी राहू शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो काय माहीत आहे, तुम्ही मेहनत करा, मेहनतीचा फळ ह्या तुमका भेटतलाच. आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट सांगते काय माहीत आहे, जो आपल्या गावाकडे जो जमिनी आहेत ना तुम्ही परप्रांतीयांका मित्रांनो विकू नका. तर जाताना आपल्या मित्रांनो असा काय दिसला तर बोललो जाऊया आणि थोडंसं व्हिडिओ शूट करूया. तर इकडे बघत असताना तुम्ही तर टोमॅटोची ढाका आहेत आणि त्याचबरोबर आतमध्ये काही ना काही मिरचीची आणि वांग्याची, तर असं त्यांका कुंपण केलेला. तर ह्या आपला माहिती आपल्या मित्राचा सिद्धेश घाडी, तर त्यांच्या घरातल्यानी केलेला ह्या. तर चला मित्रांनो व्हिडिओ मी हे थांबवतो. व्हिडिओ जर आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील.